तुम्हाला नाटक माहिती आहे, जाऊबाई जोरात. कामखेडला हेच झालंय. दोन जावा जावांमध्ये लढाई झाली, निकराची लढाई झाली, अत्यंत अटीतटीची शर्थीची झुंज झाली, दोन हत्ती टकरावेत अशा पद्धतीने ही लढाई होती की या समन्वयाच्या अभावामुळं बीजेपी नेत्यांच्या मध्ये असलेल्या समन्वयाचा अभाव इतका होता की या अभावामुळं भाजपला बॅकफूटवर यावं लागलं. विकासाचे मुद्दे बाजूलाच राहिले आणि आता हा झेंडा तिथं महायुतीचा फडकत राहील. त्यामध्ये बातम्या आल्या. राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमध्ये भाजप नंबर 1 ठरला. लातूरचा अपवाद आहे. फक्त लातूरला गेली जिल्हा परिषद जी आहे, जी भाजपच्या ताब्यात होती, ती राखण्यात भाजपला यश आलं नाही. गेल्या जिल्हा परिषदेत 36 सदस्य संख्या असलेल्या बीजेपीला या निवडणुकीत मात्र केवळ 18 जागा पदरात पाडून घेण्यात आल्या आणि या जिल्हा परिषदेवर शेवटी त्रिशंकू होण्याची अवस्था आली. एकाही पक्षाला बहुमत नाही, स्पष्ट बहुमत कुणालाच नाही, बहुमताचा जादुई आकडा कोणालाही गाठता आला नाही. भाजपच्या केवळ 18 जागा आलेल्या आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या 12 जागा आलेल्या आहेत, एकूण 59 जागा आहेत. शरद पवारांच्या काँग्रेसला फक्त एका जागी, एकमेव जागी यश मिळालेलं आहे. विशेष आहे, मनसेला एक जागा मिळालेली, म्हणजे पानगाव गटामध्ये रेणापूर तालुक्यात मनसेने एक जागा, डॉक्टर नागरगोजे म्हणून तिथं सुनील नागरगोजे ते मनसेच्या तिकिटावर निवडून आले, ते एकमेव जागा त्यांना मिळाली. परिणाम असा झाला की काँग्रेस पक्षाला 23 जागा मिळून सर्वात जास्त जागा मिळवणारा काँग्रेस पक्ष ठरलेला आहे. काँग्रेसनं सर्वात जास्त जागा मिळवल्या, तरी पण ही जिल्हा परिषद त्रिशंकू आहे. कोणालाच स्पष्ट बहुमत नसल्यामुळं अखेर महाराष्ट्रामध्ये आता इथं काही ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादीची युती झालेली होती, जवळपास 2-3 तालुक्यांमध्ये झालेली काही जागांवर निवडक, बाकीच्या ठिकाणी मित्रत्वाच्या लढाया झाल्या. परंतु आता गरज म्हणून, राजकीय गरज म्हणून महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार असल्यामुळं कदाचित आता हे दोघं एकत्रित येतील आणि मग महायुतीचा झेंडा फडकला अशा बातम्या वर्तमानपत्रात झळकतील. प्रत्यक्षात दोघं एकमेकांविरुद्ध लढलेले आहेत. मुंबईत दोस्ती आणि लातूर जिल्ह्यात कुस्ती असं स्वरूप होतं.
तेव्हा ही जिल्हा परिषद त्रिशंकू अवस्थेत आहे. तर भाजपची अशी केविलवाणी अवस्था का झाली? महायुतीला अशा पद्धतीनं कशामुळे फरफट स्वीकारावी लागली? लक्षात घ्या, महायुतीचे 5 आमदार या जिल्ह्यात आहेत, 3 आमदार भाजपचे आहेत, रेणापूरला, त्याच्यानंतर तुमच्या निलंग्याला आणि औशाला बीजेपीचे आमदार आहेत. राष्ट्रवादीचे आमदार सहकार मंत्री आमचे अहमदपूरला आहेत बाबासाहेब, आणि माजी मंत्री संजय बनसोडे उदगीरला आहेत, NCP. फक्त एकमेव लातूर विधानसभेत काँग्रेसने विजय मिळवला होता आणि काँग्रेसची जागा, लातूरची जागा फक्त काँग्रेसला मिळाली. म्हणजे जिल्ह्यामध्ये 5 आमदार जर महायुतीचे आहेत आणि सहावे ते विसरलो मी, शिक्षक आमदार विक्रम काळे ते NCPचेच, म्हणजे 6 आमदार झाले. 6 आमदार महायुतीचे असताना फक्त एकट्या अमित देशमुखांनी हे सगळं आव्हान पेलून धरलं आणि अमित देशमुख हे एकमेव आमदार ठरले, एकमेव काँग्रेस नेते ठरले ज्यांनी महाराष्ट्रामध्ये काँग्रेसकडं लातूरची जिल्हा परिषदेमध्ये काँग्रेसला लक्षणीय यश मिळवून दिलं. 6 आमदारांच्या विरोधात एक काँग्रेसचे आमदार अमित देशमुख यांनी अटीतटीची शर्थीची झुंज देत हा गड राखलेला आहे. जागा जास्त मिळाल्या, ठीक आहे, जिल्हा परिषदेत सत्ता आली नाही आली हा भाग अलाहिदा असू शकतो, पण शेवटी गुणात्मकही दृष्टीनं पाहिलं तर अमित देशमुखांचं हे यश त्यांना महाराष्ट्रामध्ये आगामी काळामध्ये काँग्रेसमध्ये उज्ज्वल भवितव्य असल्याचे संकेत देतोय. हे मी वारंवार सांगत आलोय, महापालिकेपासून सांगत आलोय, नगरपालिकेपासून सांगत आलेलो आहे की अमित देशमुख हे महाराष्ट्रातील नंबर 1 चे काँग्रेस नेते उद्याच्या काळात ठरतील असे संकेत आम्हाला या सगळ्या निवडणुकांमधून मिळाले. लोकसभा त्यांनी लातूरची आणली, एकटे झटले. अर्थात माजी मंत्री त्यांचे काका दिलीपराव देशमुख यांची त्यांना साथ मिळाली, धाकटे बंधू आमदार माजी आमदार धीरज देशमुख यांची साथ मिळाली, पण शर्थीनं झुंज दिली एकट्या अमित देशमुखांनी. त्यांनी विधानसभा लातूरची राखली, त्याच्यानंतर त्याच्या आधी लोकसभा काँग्रेसकडे खेचून आणली भाजपकडून, आणि आता महापालिका तर आणलीच आणली, प्रश्नच नाही. आणि आता जिल्हा परिषदेमध्येही त्यांनी अत्यंत लक्षणीय यश मिळवलेलं आहे. मग भाजपची पिछेहाट, भाजपची घसरण एवढी कशामुळे झाली? तर एक तर टोकाचा अहंकार असलेली नेते मंडळी, आणि सगळ्या आमदारांमध्ये, भाजपच्या आमदारांमध्ये समन्वयाचा असलेला अभाव, त्यांनी काही ठिकाणी उमेदवार देताना त्यांच्या हातून झालेल्या चुका, चुकीचे उमेदवार, अशा सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. पानगावमध्ये खरं म्हणजे रमेश कराडांच्या चिरंजीवांना, ऋषिकेश कराडांना उमेदवारी जर भाजपनं दिली असती, एवढं त्यांनी फतवा काढण्याची गरज नव्हती की नातेवाईकांना, तुम्ही महाराष्ट्रात नेत्यांच्या नातेवाईकांना तिकीट देता आणि फक्त कराडांच्यावर इथं अन्याय करता. अहो, इथं शेजारी औशाला आता भाजपमध्ये आलेले माजी आमदार दिनकर माने यांच्या सुनबाईंना तुम्ही तिकीट दिलं. एवढंच कशाला, चाकूर तालुक्यात वडवळला भाजपचे माजी खासदार शृंगारे साहेब, सुधाकर शृंगारे यांच्या कन्येला तिकीट दिलं. त्या पराभूत झाल्या हा भाग वेगळा, दिनकर मानेंच्याही सुनबाई पराभूत झाल्या हा भाग वेगळा, पण तुम्ही तिकडे नातेवाईकांना, काही नेत्यांच्या नातेवाईकांना देता, एकट्या रमेश कराडांच्यावर अन्याय करता. तिथं रमेश कराडांचे चिरंजीव 100% यशस्वी झाले असते, परंतु तिथं तिकीट वाटप चुकीचं झालं आणि त्याचा परिणाम भाजपलाच भोगावा लागला. मनसेला या सबंध परिसरामध्ये, या 2-3 जिल्ह्यामध्ये केवळ एकमेव जागा पानगाव गट त्यांना मिळाला. पानगावच्या पंचायत समितीच्या दोन्ही जागा मनसेनं, आणि अर्थात ऑफकोर्स तिथं मनसेचे जे नेते आहेत संतोष नागरगोजे, ते किसान सेलचे मला वाटतं मनसेचे जिल्हा राज्याचे प्रमुख आहेत, त्यांनी हा किल्ला चांगला लढवला पानगावचा आणि तिथं त्यांना चांगलं यश मिळालेलं दिसतंय. पण त्याच्या मागे सुद्धा रमेश कराडांची नाराजी असू शकते असा पत्रकारांचा अंदाज आहे. आता याच्या काही लक्षणीय लढती लक्षात घ्या तुम्ही. कामखेडा म्हणून रेणापूरमध्ये आहे. कामखेड्यात बघा, तो नाटक माहिती आहे, जाऊबाई जोरात. कामखेड्याला हेच झालंय, दोन जावा गावांमध्ये लढाई झाली, निकराची लढाई झाली, अत्यंत अटीतटीची शर्थीची झुंज झाली, दोन हत्ती टकरावेत अशा पद्धतीने ही लढाई होती. कारण भाजपनं तिकीट दिलं होतं माजी जिल्हाधिकाऱ्यांच्या पत्नीला, सरिता भिसे, माजी जिल्हाधिकारी, सेवानिवृत्त जिल्हाधिकारी शंकरराव भिसे यांच्या त्या सुविद्य पत्नी सरिताताई यांना त्यांनी उमेदवारी दिली. आणि इकडं शरद पवारांच्या काँग्रेसमध्ये ज्या होत्या आशाताई भिसे, <coughs> माफ करा, आशाताई भिसेंना काँग्रेसनं उमेदवारी दिली आणि आशाताई भिसे अतिशय विकासाचे मुद्दे घेऊन या निवडणुकीत उतरल्या. एकतर कृषीपूरक व्यवसाय, शेतकऱ्यांची कन्या, ती स्वतः शेतकरी आहे, केवळ कन्या नव्हे, त्या स्वतः शेती करतात, शेतीमध्ये प्रयोग करतात, शेतीला पूरक असलेले उद्योगधंदे काय आहेत याच्यामध्ये त्यांचं काम आहे. महिलांची सुरक्षितता, महिलांचे आरोग्यविषयक प्रश्न सातत्यानं ऐरणीवर घेऊन त्या उभ्या असतात. आणि म्हणून आशाताई भिसे काँग्रेसच्या आशाताई भिसेंनी पानगावची जागा खेचून आणली. त्या अवघ्या 2 मतांनी विजयी झाल्या. 3 मतांनी होत्या, विजयी झाल्या होत्या. रिकाउंटिंगची मागणी झाली, त्यात एक मत त्यांचं कमी झालं आणि 2 मतांनी जाऊबाई निवडून आल्या. त्या मला वाटतं थोरल्या जाऊ असाव्यात, त्या निवडून आल्या. त्यांनी धाकट्या जावेचा पराभव केला, किंवा धाकट्या जाऊ ते थोरल्या असू शकतात, मला नक्की माहिती नाही, पण त्या जावा जावा आहे ते नक्की. ती लढाई कामखेड्याची जी झाली त्या लढाईनं सबंध राज्याचं लक्ष वेधून घेतलं होतं. पानगावचं मगाशी मी सांगितलं, तांबाळा नावाचं गाव आहे निलंगा तालुक्यात. तांबाळ्याची वेगळीच कथा आहे. तांबाळ्याला काय झालं, ज्या महिलेला, तुमकुटे नावाच्या महिलेला भाजपानं तिकीट दिलं होतं, त्यांच्याऐवजी त्यांनी पुन्हा दुसऱ्या महिलेला तिकीट बी फॉर्म दिला. पण अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी मूळ भाजपला ज्यांनी तिकीट दिलं, ज्यांना तिकीट मिळालं होतं, त्यांनी अर्ज माघारी घेतलाच नाही. तिथे लढाई भाजप विरुद्ध भाजप अशीच झाली. आणि मग भाजपचे काही नेते तिथे गेले, त्यांनी भाजपच्या ए फॉर्म मिळालेल्या तुमकुटे मॅडमना मत देऊ नका, त्याच्याऐवजी त्या दुसऱ्या ज्या मॅडम होत्या त्यांना भाजपच्याच त्यांना पुरस्कृत त्यांना मत द्या असा प्रचार झाला. भाजपच्या आमदारांनीच भाजपच्या उमेदवाराचा पराभव केला असं एका अर्थी म्हणता येईल. तेव्हा ती लढाई हे झाली. मगाशी तुम्हाला वडवळ नागनाथचं उदाहरण सांगितलं, शृंगारेंचं. त्याच्यानंतर आणखी एक लक्षवेधी लढाई अशी झाली, कासार शिरशी, निलंगा तालुक्यामध्ये कासार शिरशी आहे. कासार शिरशीला अपर तहसील कार्यालय करू म्हणून अभिमन्यू पवारांनी जाहीर सभेमध्ये वचन दिलं होतं लोकांना की इथं अपर तहसीलदार कार्यालय करू. कासार शिरशी हा मतदारसंघ तसा औसा विधानसभा मतदारसंघात येतो म्हणून अभिमन्यूचं त्यांच्याशी संबंध, पण मूळ गाव ते निलंगा तालुक्यात आहे. निलंगा तालुक्यातल्या त्या कासार शिरशीच्या काही लोकांनी अपर तहसीलला विरोध केला. म्हणजे भाजपच्याच हा धोरणात्मक विरोध, भाजपच्याच लोकांनी भाजपच्या आमदारांच्या योजनांना विरोध करायचा, परंतु अभिमन्यू पवारांनी तिथं बाजी मारली.
मित्र, आपण हे सगळं पाहतोय, ही सगळी मांडणी मी करतोय. एक लक्षात आपलं आलं का की या समन्वयाच्या अभावामुळं बीजेपी नेत्यांच्या मध्ये असलेल्या समन्वयाचा अभाव इतका होता की या अभावामुळं भाजपला बॅकफूटवर यावं लागलं. या निवडणुकीमध्ये भाजप त्यामुळं बॅकफूटवर आली. आणखी अनेक उदाहरण त्या मगाशी सांगितलं, सुधाकर शृंगारेंच्या कन्या पराभूत झाल्या. त्याच्यानंतर भातांगळीला बाजार समिती, लातूर बाजार समितीचे उपसभापती सुनील पडिले पराभूत झाले आणि तिथं भाजपचा उमेदवार विजयी झाला. पण एक लक्षात घ्या की राष्ट्रवादी काँग्रेसनं मात्र या निवडणुकीत मुसंडी मारलेली आहे. ज्या राष्ट्रवादी काँग्रेसनं गाजावाजा करीत लातूर महापालिकेचा गड लढवला होता आणि फक्त एकच जागा त्यांच्या पदरात पडली होती लातूरमध्ये, त्या राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या गटाला लातूर जिल्हा परिषदेच्या या रणांगणामध्ये 12 जागा मिळून अतिशय लक्षणीय, मला कमालीचं आश्चर्य वाटतं, 12 जागा मिळाल्या. आणि म्हणून याचं चांगलं वर्णन, योग्य शब्दात वर्णन शिक्षक आमदार जे आहेत राष्ट्रवादीचे विक्रम बाप्पा काळे यांनी केलेलं आहे. मी त्यांच्याशी बोललो आणि ते मला बोलता बोलता म्हणाले, मी म्हटलं एवढे प्रचंड यशाचं रहस्य काय? ते म्हणाले दादांच्यावर दादा गेले तरी जनतेचं प्रेम आहे आणि हे आम्हाला मिळालेलं यश ही जनतेनं, मतदारांनी अजितदादांना वाहिलेली श्रद्धांजली आहे. हा भावनेचा प्रश्न झाला आणि म्हणून 12 जागा त्यांच्या निवडून आल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या. अर्थात माजी मंत्री संजय बनसोडे यांचं उदगीरमधलं काम त्यासाठी मदतीला आलं. उदगीरला त्यांनी विकासाच्या अनेक योजना मार्गी लावलेल्या आहेत, ते मदतीला आलं. दस्तूर खुद्द सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी अहमदपूर चाकूरचा गड सांभाळला आणि म्हणून अहमदपूर चाकूरला जवळपास मला वाटतं 7 जागी अहमदपूर चाकूरला भाजप आणि राष्ट्रवादीची युती निवडून आली आणि काँग्रेसला 4 जागा मिळाल्या. लातूरचा तर हा काँग्रेसचा बालेकिल्लाच आहे, तो कधी ढासळू शकणार नाही अशी स्थिती आहे. लातूरला काँग्रेस 10 जागा होत्या, काँग्रेसनं 8 जागी यश मिळवलेलं आहे आणि एक जागा भाजपला मिळाली आणि एक जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली आहे. रेणापूरला भाजपला एक जागा, अवघी एक जागा मिळाली, 4 जागा आहेत, अवघी एक जागा मिळाली भाजपला, काँग्रेसला 2 मिळाल्या आणि मनसेला 1 मिळाली. औशामध्ये खरं म्हणजे अभिमन्यू पवारांचं ग्रामीण भागात काम आहे, शिवार रस्त्याचे ते जनक आहेत असं स्वतःला ते म्हणतात, तरी सुद्धा केवळ 9 जागांपैकी 4 जागीच अभिमन्यू पवारांना यश मिळालंय. त्यांनी आता आत्मचिंतन करायची वेळ आलेली आहे. याचं कारण असं आहे, परवा औसा नगरपालिका त्यांच्या हातातून निसटली.
औसा नगरपालिका त्यांच्या हातातून निसटली आणि आता औसा जिल्हा परिषद गटांमध्ये अवघ्या 4 जागा त्यांना मिळाल्या, काँग्रेसला 4 जागा मिळाल्या, समसमान ताकद झाली. अभिमन्यू पवारांना आता आत्मचिंतन करावं लागेल. असंच आत्मचिंतन निलंग्यामध्ये संभाजीरावांना करावं लागेल. संभाजीराव पाटील निलंगेकर हे निवडणूक प्रमुख होते. लोकसभेपासून ते निवडणूक प्रमुख राहत आलेले आहेत. लोकसभेत पराभव झाला, लातूरच्या विधानसभेत पराभव झाला, लातूरच्या महापालिकेत पराभवाची धूळ चाखावी लागली आणि आता जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भाजपला बॅकफूटवर यावं लागलं. केवळ 18 जागा मिळाल्या. तेव्हा त्यांनी काँग्रेसला त्यांच्या निलंगा तालुक्यात 3 जागा मिळाल्या, त्यांना फक्त 4 जागा, संभाजीरावांना फक्त 4 जागा मिळाल्या. या 4 आणि 3 7, एक इंडिपेंडंट अपक्ष उमेदवार एक आला, एक अजित पवार गटाचा आला आणि एक उमेदवार एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे गेला. म्हणजे तिथं सुद्धा संभाजीरावांची भाजपची ताकद कमी झालेली आहे हे त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे या जिल्ह्यातल्या अभिमन्यू पवार औशाचे आमदार आणि निलंग्याचे आमदार संभाजीराव पाटील यांच्यावर या निवडणुकी निकालानं आत्मचिंतन करण्याची पाळी आणली, आत्मपरीक्षण करण्याची पाळी आलेली आहे. तेव्हा लातूर जिल्हा परिषदेवर आता निश्चितच भाजपचा म्हणजे महायुतीचा झेंडा फडकणार आहे हे जवळपास निश्चित झालेलं आहे. परंतु या राजकीय प्रवासामध्ये हा जो राजकीय प्रवास जो आहे अमित देशमुखांचा, तिथं आपण प्रसंगी आक्रमक होऊ शकतो हे अमित देशमुखांनी सिद्ध केलं. आणि हा सगळा 5-6 विरोधी म्हणजे त्यांच्या विरोधी आमदारांना, सत्ताधीश आमदारांना 5-6 एकट्या अमित देशमुखांनी तोंड दिलं आणि काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळून नंबर 1चं स्थान या जिल्ह्यामध्ये मिळून त्यांना मिळालेली मतं सुद्धा जास्त आहेत. हे तुम्ही लक्षात घ्या. हे समीकरण सगळं ही बेरीज एकदा करायला पाहिजे की त्यांना मिळालेली मतं ही जास्त आहेत. आता लातूर जिल्हा परिषद वातावरण निवडलेलं आहे, काल निकाल लागलेला आहे. आता विकासाचे मुद्दे घेऊन यांना लढावं लागेल. या सबंध इलेक्शनमध्ये विकासाचे मुद्दे फारसे चर्चिले गेले नाहीत. वैयक्तिक टीका, वैयक्तिक राळ एकमेकांच्यावर भरपूर उडवली गेली, परंतु विकासाला कोणी हात घातलेला नाही. लोकांचे शेतीचे प्रश्न आहेत, शेतकरी आत्महत्यांचा प्रश्न आहे, शेतीच्या हमीभावाचा प्रश्न आहे, शेतीमालाच्या, असे अनेक प्रश्न पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. ग्रामीण भागामध्ये हा दुष्काळी जिल्हा आहे. या दुष्काळी जिल्ह्यात पिण्याचे प्रश्न नेहमी सातत्यानं आवासून उभा असतो. याच्यावर चर्चा झाली नाही. का होत नाही हे कळत नाही, परंतु हे व्हायला पाहिजे की नाही? विकासाची चर्चा, विकासाच्या मुद्द्यांवर फार कमी लोकांनी अपवादात्मक स्पर्श केला असेल, परंतु विकासावर फारसं बोलणं झालं नाही, फारशा चर्चा झाल्या नाहीत. एकमेकांच्या कुरघोड्या करणं, एकमेकांच्यावर स्वपक्षीयांनीच स्वतःच्या पक्षातल्या नेत्यांच्यावर कुरघोडी करणं हेही झालं. विरोधक आणि सत्ताधीश यांनी एकमेकावर कुरघोडी करणं झालं, हेही अनेक ठिकाणी झालं. विकासाचे मुद्दे बाजूलाच राहिले आणि आता हा झेंडा तिथं महायुतीचा फडकत राहील. न जाणो त्या झेंड्याच्या सावलीखाली तरी विकासाचे मुद्दे चर्चिले जातील अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.